रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. दौलत-अथर्व साखर कारखाना सुरू होण्याच्या मार्गावर, एकशे ऐंशी कामगारांची हजेरी, हंगाम यशस्वी करण्याचा खोराटे यांचा निर्धार. गाळप हंगाम तोंडावर असताना दौलत-अथर्व साखर कारखान्यातील कामगारांनी शिफ्टवर बहिष्कार टाकल्याने कारखाना सुरू होण्यावर प्रश्नचिन्ह निर्माण झालं होतं. मात्र चेअरमन मानसिंग खोराटे यांच्या आव्हानाला प्रतिसाद देत सोमवारी जवळपास एकशे ऐंशी कामगारांनी कामावर हजेरी लावली. या कर्मचाऱ्यांचा जवळपास एक पगार बोनस आठ पूर्णांक तेहतीस टक्के वर्ग करण्यात आला असून जे कर्मचारी शिफ्ट व नियमानुसार आज सोमवारी दिनांक तीन नोव्हेंबर रोजी कामावर हजर झाले आहेत त्यांचाही बोनस जमा केला जाणार असल्याची माहिती कारखाना प्रशासनाने दिली आहे.
कामगारांच्या बहुतांश मागण्या जिल्हाधिकारी यांच्या मध्यस्थीने झालेल्या बैठकीत मान्य करण्यात आल्या आहेत. उर्वरित मागण्यांबाबत चर्चा सुरू ठेवण्याची तयारी कारखाना प्रशासनाने दर्शवली होती. मात्र शिफ्टमध्ये कामावर येण्यास कामगारांनी नकार दिल्याने परिस्थिती तणावपूर्ण झाली होती. यानंतर चेअरमन खोराटे यांनी कामगारांना स्पष्ट इशारा दिला होता की शिफ्टमध्ये या, अन्यथा कायदेशीर कारवाईला सामोरे जावे लागेल. त्यावर काही कामगारांनी प्रतिसाद देत हजेरी लावली असून कारखाना सुरू करण्याच्या दिशेने पावले उचलली गेली आहेत. कोणत्याही परिस्थितीत गाळप हंगाम यशस्वी करणारच असा निर्धार व्यक्त करत खोराटे म्हणाले, कामगार बंधू हे कारखान्याचे लोक आहेत, त्यांना सामावून घेणं हे आमचं कर्तव्य आहे. त्यांच्या बहुतांश मागण्या मान्य केल्या असून आम्ही त्यांच्या हितासाठी कटिबद्ध आहोत. ते पुढे म्हणाले, काही लोकांनी कामगारांची दिशाभूल करून क्षमतेच्या बाहेरील आश्वासने दिली. मी स्वतः त्यांच्याकडे जाऊन त्यांच्या पगारवाढ मागणीपासून ते सर्व मागण्यांवर सकारात्मक निर्णय दिले. परंतु काही पुढाऱ्यांनी मुद्दाम विषय वाढवला असून सर्वच कामगारांना कायदेशीर प्रक्रियेला सामोरे जाण्याची वेळ त्यांच्यामुळे ओढावली आहे. शेवटी खोराटे यांनी शेतकऱ्यांच्या हिताला प्राधान्य देत म्हटलं की शेतकऱ्यांचे व तोडणी वाहतूकदारांचे नुकसान होता कामा नये. त्यांच्या हितासाठी हा हंगाम यशस्वी करणं हेच आमचं ध्येय आहे. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.